अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर आता बघा स्वामी बसलेले आहेत नवीन खुर्चीवरती. तुमच्या सर्वांच्या आता ऑर्डर पटापटा पूर्ण होणार आहेत, कारण बघा स्वामी कृपेने आज नवीन चेअर आणलेली आहे आणि त्या चेअरमध्ये सर्वप्रथम स्वामींना बसवले, एक स्वस्तिक काढलं. जसं की स्वस्तिक काढून आपल्या व्यवसायाची उद्योगाची जी काही आपली जागा असते त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि गुलाबजल मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं असतं त्या नवीन खुर्चीवरती. आणि नवीन खुर्ची आल्यावरती सर्वप्रथम आम्ही स्वामींना त्याच्यावरती विराजमान केलेलं आहे. आणि स्वामी बघा किती गोड दिसत आहेत माऊली. नवीन खुर्चीवरती स्वामी बसलेले आहेत आणि स्वामी साक्षात बघतायत, कारण आमच्या आयुष्यामध्ये जो पण एखादा आनंदाचा क्षण असेल आम्ही काहीही घेऊ त्याची सुरुवात किंवा पहिल्यांदा ती स्वामींना आम्ही दाखवतो किंवा स्वामींना सांगतो, स्वामींना विचारतो. त्याचबरोबर आज खूप छान अशी नवीन खुर्ची आणली आणि स्वामी माऊली त्या खुर्चीमध्ये विराजमान आहेत. बघा माऊली किती गोड दिसत आहेत. माऊलींची आणि चे-, खुर्चीची पूजा सुद्धा केली, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला नक्की मिळेल. तर बघा किती गोड दिसत आहेत माऊली आणि तुम्हा सर्वांना रिप्लाय मिळेल बरं का. वेबसाईट पण लवकरच आपली लॉन्च होते. त्याचबरोबर स्वामी सुद्धा बघा बघतायत सगळं जे काही चाललंय ते स्वामींना दिसतंय. स्वामींच्या परम-, परवानगीशिवाय काहीच होत नाही. स्वामींची इच्छा आहे म्हणून स्वामी मूर्ती आर्ट आज उभा आहे. तर आज बघा माऊलींनी माऊलींसाठी नवीन चेअर आणली, माऊली त्या चेअरमध्ये बसलेले आहेत, सगळीकडे माऊलींचं लक्ष आहे आणि खूप गोड दिसतंय स्वामी माऊली. तर बघा ऑर्डरचं काम चालू आहे आणि तुमच्या सर्वांना रिप्लाय, तुमच्या सर्वांची ऑर्डर घरपोच मिळेल, विश्वास ठेवा, कारण हे स्वामी माऊलींनी दिलेले कार्य आहे आणि ते आम्ही मनापासून करतो. इथं आमचं काहीच नाहीये, जे पण जे काय आहे ते माऊलींचं आहे आणि माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळं आज स्वामी मूर्ती आर्ट आहे किंवा मी तुमच्यापर्यंत घरोघरी पोहोचले. स्वामींचे वस्त्र, स्वामींची मूर्ती, आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे, त्याचबरोबर भरपूर प्रोडक्ट आपल्याकडे आहे ते तुम्हा सर्वांना माहिती आहे. पण रिप्लाय करायला वेळ होतोय, पण काळजी करू नका, कारण एक पाऊल पुढे नेहमीच असतं. तसंच बघा ही एक चेअर आणली, त्याचबरोबर आता वेबसाईट सुद्धा आपली लॉन्च होती काही दिवसामध्ये, लाईव्ह आले, त्याच्यावरती बरेचसेच प्रोडक्ट आपण टाकलेले, ॲड केलेले आहेत, तर तिथून परचेस तुम्हाला काही दिवसामध्ये करता येतील. तर कसं होतं की आमच्या आयुष्यामधला कोणताही आनंदाचा क्षण असो तो आम्ही माऊलींसोबतच साजरा करतो, कारण माऊली म्हणजे आमचं सर्वस्व आहे, माऊली म्हणजे आमचं सगळं काय आहे. आमच्या आयुष्यामध्ये माऊलींचं स्थान हे खूप मोठं आहे. म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण सगळी नाती आम्ही आमच्या स्वामी माऊलींमध्ये बघतो. त्यामुळे आमचा आनंद हा आम्ही स्वामींसोबतच शेअर करतो किंवा आमच्या आनंदाचे भागीदार किंवा जो आम्हाला आनंद भेटतो, जे काय आमच्या आयुष्यामध्ये बदल घडतात ते त्यांच्यापासूनच घडतात. त्यामुळं आमचे गुरु आमच्या पाठीशी आहेत, ह्याचा खूप आनंद आहे. आणि माझी एकच इच्छा आहे की जसं आमच्या पाठीशी स्वामी माऊली आहे तशीच तुमच्याही पाठीशी स्वामी माऊलींचा कृपा आशीर्वाद सदैव राहावा, स्वामींची कृपा तुमच्यावरती व्हावी आणि स्वामींनी तुम्हालाही अशीच जशी की मला साथ देतात तशीच तुम्हाला साथ द्यावी स्वामींनी. कसं असतं, आपलं कर्म चांगलं असेल, आपण चांगल्या भावनेने, आपण चांगल्या अंतःकरणातून जर एखाद्याची मदत करत असेल, एखादं कार्य करत असेल, त्याच्यामध्ये माऊलींचा आशीर्वाद असतो, माऊलींची कृपा नक्की असते.
कष्ट, सातत्य आणि गुरुची साथ ह्या तिन्ही गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये फॉलो केल्या ना, आयुष्यामध्ये कोणती गोष्ट अशक्य नसती. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी शक्य असतात. तुम्हाला जे हवं ते मिळतं, पण त्यासाठी तुम्हाला सुद्धा तेवढं प्रामाणिक, शुद्ध अंतकरण, दुसऱ्याचं चांगलं झालेला विचार किंवा चांगलं झालेलं बघण्याची ताकद, तयारी सुद्धा असावी लागते. तर असं हे स्वामी मूर्ती आर्ट आहे जे की स्वामी माऊलींमुळेच आपलं चालू आहे. स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींची कृपा झाली. एका कंता टोपीपासून माझं स्वामी मूर्ती आर्ट चालू झालं. आज बघा देशात विदेशात इंटरनॅशनल लेवलला आपल्या तुपाचे दिवे किंवा आपले स्वामींची मूर्ती, वस्त्र, म्हणजे कसं असतं माहितीये का, एक निमित्त मात्र आपण असतो, पण स्वामींनी योग्य कार्यासाठी योग्य त्या व्यक्तीची निवड केली. कारण आपला व्हिडिओ, आपली पूजा बघून असंख्य ताई सेवेमध्ये आल्या, भरपूर ताईंनी आपल्याकडे मूर्ती घेतली, वस्त्र घेतली आणि छान सेवा चालू आहे. तर कसं असतं, आपल्याकडून जर एखाद्याला चांगलं काहीतरी मार्गदर्शन मिळतंय, चांगला मार्ग मिळतो, तर असं समजायचं की त्या भगवंतानी आपली चांगल्या कार्यासाठी निवड केली. तर स्वामींची चेअर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माऊली कशी दिसतायत ते सुद्धा सांगा. माऊली खूप आज गोड दिसतायत, कारण सोमवार आहे त्यामुळे माऊलीने बघा फरची व्हाईट कलरची शॉल, कंता टोपी घातली आणि स्वामी पहिल्यांदा त्या खुर्चीमध्ये बसलेले आहेत, जी की आपल्या स्वामी मूर्ती आर्टसाठी खुर्ची घेतलेली आहे आज. आणि त्याच्यामध्ये माऊली विराजमान झालेत आणि माऊलींच्या कृपेने सगळं आयुष्यामध्ये चांगलं घडतंय बरं का. आणि माऊलीने म्हणजे मागण्यासारखं आम्हाला काही ठेवलंच नाही की आम्ही काय मागावं स्वामींकडे, आम्ही कधी काही मागितलंच नाही. स्वामींनी भरभरून दिलं, स्वामींनी भरभरून साथ दिली, स्वामींनी खूप म्हणजे अगदी आपल्या मुलासारखं आम्हाला सांभाळलं, आमचा सांभाळ केला, आम्हाला स्वामींनी जवळ केलं. आणि आमचं खूप मोठं भाग्य आहे की स्वामी आमच्या सोबत आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्यासोबत जर गुरु असतील म्हणजे साक्षात भगवंत आपल्यासोबत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे बरं का आपल्या आयुष्यामधली. कारण कसं असतं, जेव्हा भगवंताची साथ लाभते तेव्हा समजायचं की त्या भगवंताने आपली निवड केली किंवा योग्य कामासाठी आपली निवड केली आणि आपण त्याच कार्यासाठी ह्या पृथ्वीवरती जन्माला आलो. तर चेअर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा श्री स्वामी समर्थ.